खेड शहरातील 75 फुटी ध्वजस्तंभाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे अप्पर जिल्हाधिकारी शंकरजी बर्गे, आमचे प्रांताधिकारी सन्माननीय शिवाजीराव जगताप, तहसीलदार सुधीरजी सोनवणे, जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती अण्णासाहेब कदम, बाबाजीराव जाधव साहेब, आमचे जिल्हा प्रमुख शशिकांतजी चव्हाण, सचिनजी कदम, नितीनजी भोईर, उपस्थित असलेले सर्व माजी सैनिक आणि मोठ्या संख्येने उपस्थित खेडवासीय विद्यार्थी बंधू आणि भगिनी, महाराष्ट्र राज्यामध्ये पहिल्यांदा रत्नागिरी जिल्ह्यात प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आपल्या स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाली म्हणून 75 फुटी ध्वज निर्माण करण्याचा निर्णय जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी घेतला आणि आज खेड शहरातील या 75 फुटी ध्वजाचा आपण लोकार्पण सोहळा करतोय. मला विशेषतः विद्यार्थ्यांना एक सूचना करायची आहे. आपल्या समोरच्या खुर्च्यांमध्ये बसलेले जे माजी सैनिक आहेत, या माजी सैनिकांमुळे आणि त्या सीमेवर असलेल्या आजी सैनिकांमुळे आज तुम्ही काय व्यासपीठावरचे, आम्ही काय सगळे सुशाखात रात्रीचं झोपतोय. मला आठवतं 2-2.5 वर्षापूर्वी मी एका कॉन्फरन्ससाठी जम्मूला गेलो होतो आणि मला खास करून कॅबिनेट मंत्री असल्यामुळे तिथली सुरक्षा पुरवलेली होती आणि त्या सुरक्षेमध्ये 7 जवान होते, सैनिक होते, ते सगळे महाराष्ट्रातले होते. साताऱ्यातले होते, सांगलीमधले होते, नंदुरबार धुळ्यामधले होते, रायगडमधले होते. आणि आमची कॉन्फरन्स संपल्यानंतर सगळ्या मंत्र्यांनी, राज्यातल्या सगळ्या मंत्र्यांनी, हे देशातले विविध राज्यातले उच्च व तंत्र शिक्षण विभागाचे मंत्री त्या ठिकाणी आले होते. त्यांनी असं ठरवलं की आपल्या सगळ्यांना माहित असेल की जो काश्मीरचा उंच भाग आहे बर्फाचा, तो बर्फ आम्ही सगळ्यांनी मिळून बघून यायचा. काही लोक ते बर्फामध्ये गेले. मी निम्म अंतर काढल्यानंतर त्या सगळ्या सैनिक बांधवांशी गप्पा मारत बसलो होतो आणि जाधव साहेब, मी त्यांना विचारलं, तुम्ही घरी कधी जाता?
त्यांनी सांगितले की आम्ही जरी घरी गेलो तर अनेक वेळा असं घडलेलं आहे की आम्ही रेल्वे स्टेशनला गेलो, आम्हाला घराच्या प्लॅटफॉर्मवर न उतरता सुद्धा पुन्हा एकदा सीमेवर यावं लागलेलं आहे. घरामध्ये गेलो, एक दिवस राहिलो तर दुसऱ्या दिवशी आम्हाला मेल आलाय. पूर्वी तार यायची, आता मेल येतो. मेल आला की आम्हाला दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा बॉर्डरवर जावं लागतं. पण ज्यांनी स्वतःचं आयुष्य आपल्यासाठी वेचलेलं आहे अशा आजी आणि माजी सैनिकांना आपण आयुष्यभर लक्षात ठेवलं पाहिजे. आणि जिल्ह्याचा पालकमंत्री असताना देखील आजच्या याचं ध्वजारोहण मी माजी सैनिकांच्या हस्ते करून घेतलं आणि त्यांना सांगितलं, हा खरा अधिकार तुमचा आहे, कारण तुमच्या नेतृत्वाखाली तुमच्यामुळं आज आम्ही ताठ मानेनं या देशामध्ये जगतो, या राज्यामध्ये जगतो. या जिल्ह्यातलं एक उदाहरण आहे. एक दोन वर्षापूर्वी या जिल्ह्यातले एक जवान शहीद झाले आणि राजशिष्टाचार असतो की ज्या जिल्ह्याचा मंत्री असतो त्यांना त्या कार्यक्रमाला जायचं असतं आणि शेवटचा इतका एक भावनिक कार्यक्रम असतो की देशाचा झेंडा मंत्र्याच्या हातामध्ये दिला जातो आणि तो मंत्री ती वीर पत्नी असेल किंवा वीर माता असेल तिच्या हातामध्ये तो झेंडा देतो. मी ज्यावेळी त्या वीर पत्नीच्या हातामध्ये तो झेंडा दिला, तिच्या बाजूला आठवीतला मुलगा तिचा उपस्थित होता. दुःख तर नक्की झालेलं होतं, परंतु त्या दुःखाचा लवलेशही त्या महिला भगिनीच्या चेहऱ्यावर नव्हता. खरं तर अशा प्रसंगामध्ये काय बोलावं हे कळत नाही, पण मी बोलण्याच्या अगोदरच त्या भगिनीने सांगितलं की माझ्या पतीनं जे देशासाठी केलंय तेच माझ्या मुलांनी करावं, ही माझी प्रामाणिकपणाची इच्छा आहे आणि म्हणून माझ्या या मुलाला देखील सैन्यात जाण्यासाठी आपण मंत्री म्हणून मदत करावं. तर मला असं वाटतं की हा अनुभव मला नवीन होता, म्हणून मी त्यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं की धाडस हे त्या व्यक्तीचं तर होतच होतं, म्हणजे जी व्यक्ती ज्याला वीरमरण आलं त्याचं धाडस होतं, त्याची कार्यक्षमता होती, परंतु त्याच्यापेक्षा पुढचं धाडस माझ्या भगिनीचं आहे, कारण पती गेल्यानंतर सुद्धा मुलगा परत आदर्श आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. या खेड तालुक्याला सैनिकांची परंपरा आहे. अनेक माजी सैनिक या खेड तालुक्यामधले आहेत. या खेड तालुक्यातल्या अनेक गावातले सैनिक कायमस्वरूपी ज्यावेळी भरती होते त्यावेळी आम्हाला बघायला मिळतात की ते देशाची सेवा करण्यासाठी बॉर्डरवर गेलेले आहेत. आणि म्हणून विद्यार्थ्यांच्या समवेत हा कार्यक्रम का असावा, तर 75 फुटी ध्वज आहे इथपर्यंत ठीक आहे, पण त्याचा अवमान कधी होऊ नये याची दक्षता जशी अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे तशी इथल्या ग्रामस्थांनी आणि इथल्या नागरिकांनी देखील घेतली पाहिजे.
आज विद्यार्थ्यांनी या ध्वजाच्या समोर एक शपथ घेतली पाहिजे की ज्या क्षेत्रामध्ये आपण काम करतोय, ज्या क्षेत्रामध्ये आपण मोठे होणार आहोत, त्या क्षेत्रामध्ये मोठं झाल्यानंतर देशाचं नाव उज्ज्वल केल्यानंतर आपल्या खांद्यावर देखील हा तिरंगा आला पाहिजे. अशा पद्धतीचा संकल्प आणि शपथ आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या विद्यार्थ्यांनी घेतली पाहिजे. मी मध्ये कोल्हापूरला स्वप्नील कुसाळेच्या घरी भेटायला गेलो होतो, ज्याला ऑलिम्पिक पदक मिळालं आणि ज्याची 82 वर्षाची आजी आहे. तिनं काय सांगितलं असेल मला, माझ्या नातवानं गोल्ड मेडल काय सिल्वर मेडल की कांस्य पदक मिळालं याच्यापेक्षा खाशाबा जाधव नंतर खांद्यावर पहिला झेंडा घेण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते माझ्या नातवानं केलं. हे पदापेक्षा देखील त्या गोल्ड मेडल, कांस्य पदक आणि रौप्य पदक याच्यापेक्षा देखील मोठा आहे आणि त्यांनी देशासाठी काहीतरी केलं हे मला 82 वर्षाची आजी सांगत होती. आणि म्हणून आज देशभक्ती ही मुलांना सांगण्याची जबाबदारी शिक्षकांनी घेतली पाहिजे, पालकांनी घेतली पाहिजे. आणि देशभक्ती काय आहे जर शिकायचं असेल तर माझ्या सगळ्या माजी सैनिकांनी एक एक दिवस प्रत्येक शाळेमध्ये दिला पाहिजे. आज आपण अनेक व्हॉट्सअपवर फोटो बघतो, माझे सैनिक कुठे बर्फामध्ये उभे आहेत, कुठेतरी थंडीमध्ये नुसत्या ड्रेसमध्ये उभे आहेत. मी त्याच सैनिकांना असं विचारलं होतं की तुमच्या पाठीवरचं ओझं किती असतं? त्यांनी मला सांगितलं कमीत कमी 27 किलो आणि जास्तीत जास्त 75 किलो. 75 किलोचा माणूस 75 किलोचं वजन उचलू शकतो, हे फक्त भारत देशात सैनिकच करू शकतात, बाकी कोण करू शकत नाही. त्या विद्यार्थ्यांनी जरी आपल्या शिक्षकांना जाऊन विचारलं की माझं वजन 25 किलो आहे, मला 25 किलो वजन उचलायचं आहे, तर शिक्षक सांगतील 25 किलो नाही, तुम्ही 5 किलो उचललं पाहिजे. पण भारताचा आपला एकमेव सैनिक जगातला असा आहे की जेवढं त्याचं वजन आहे तेवढं वजन पाठीवर घेऊन 24-24 तास उभा राहतो. हे सैनिकांचं आपल्यासाठीचं असलेलं योगदान आहे. आणि म्हणून मला वीर माता असतील, वीर पत्नी असतील, त्यांची मुलं असतील, त्यांना देखील दंडवत घातले पाहिजे की तुमच्या कुटुंबातल्या माणसाने केलेलं योगदान हे तुमच्यासाठी नाही तर ते देशासाठी होतं, आमच्यासाठी होतं आणि त्यांनी योगदान दिलं म्हणूनच आम्ही चांगल्या पद्धतीनं जगू शकतो. ही भावना आमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहे आणि म्हणून हीच भावना या ध्वजाच्या निमित्तानं प्रत्येकाच्या मनामध्ये राहावी, भारतीयाच्या मनामध्ये राहावी, जिल्ह्यातल्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये राहावी. म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आम्ही संकल्प केला होता आणि त्याच्यामध्ये यश आलं आणि हा रत्नागिरी जिल्हा महाराष्ट्रातला एकमेव जिल्हा असा ठरला की त्याच्या प्रत्येक शहराच्या ठिकाणी आज 75 फुटी ध्वजाचं लोकार्पण आम्ही केलेलं आहे आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या ठिकाणी 175 फुटाचा ध्वज आम्ही हीच क्रांती कायमस्वरूपी तरुणांच्या समोर उभी राहावी यासाठी तो ध्वज उभा केलेला आहे. आज व्यासपीठावरच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना देखील धन्यवाद देतो. आपल्या हे देखील लक्षात आलं असेल, आम्ही भले एकामेकाच्या विरोधामध्ये राजकारणात काम करत असू, पण ज्यावेळी देशाचा विषय येतो, ज्यावेळी झेंड्याचा विषय येतो, त्यावेळी सगळ्यांनी सगळे पक्ष बाजूला ठेवून या झेंड्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. याच्याबद्दल देखील माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी मनापासून कौतुक करतो. माजी सैनिकांचे या कार्यक्रमाला आल्याबद्दल मनापासून आभार मानतो आणि ज्यांनी ज्यांनी हुतात्म्य स्वीकारलेला आहे त्यांना देखील नतमस्तक होतो आणि त्यांचं हे हुतात्म्य फुकट जाणार नाही. पालकमंत्री म्हणून जे जे काही देशासाठी या जिल्ह्यात करावं लागेल ती करण्याची हमी या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.